ટ અહમદનગર ન્યૂઝ आज बाबीर गडावर श्री क्षेत्र बाबीर देवस्थान रुई येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची आढावा बैठक संपन्न पुण्यश्लोक अहिल्यादेवी असा भव्य दिव्य अभिवादन करण्याचा कार्यक्रम होणार आहे त्या संदर्भात इंदापूर तालुक्यातील समाज बांधवांना बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी मार्गदर्शन केले या कार्यक्रमाचे नियोजन सर्व धनगर समाजाच्या वतीने केले होते या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ओबीसी मोर्चा पुणे जिल्हा सचिव थोरात यांनी केले होते यावेळी भारतीय जनता पुणे जिल्हा महामंत्री आकाश कांबळे भाजपा पुणे का जिल्हाध्यक्ष गजानन वागसे भाजपा निमंत्री सदस्य माऊली चौरे विष्णू मारकड आदींची मनोगते झाली यावेळी सरपंच अमरसिंह पाटील पांडुरंग कचरे माऊली वाघमोडे भजनदास पवार जनार्दन पाटील धर्मसेफ रमेश खारतोडे यशवंत कचरे नाना थोरात एडव्होकेट गोविंद देवकाते रणजित पाटील प्रवीण शहा राजकुमार जठार अविनाश मोहिते अनिता सूत्रसंचालन जय हनुमान संस्थेचे अध्यक्ष तानाजी मार्कड यांनी केले यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर साहेब म्हणाले पुण्यश्लोक कैल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्याच्या रेसक्रॉस मैदानावर होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमाला या धनगर समाज माझ्याला लाभलेला वारसा जतन करण्यासाठी ताकदीने एकत्र या इंदापूर तालुक्यातून दोन हजार ढोल घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले आपण आपली वेशभूषा जतन केली पाहिजे असे आवाहन देखील त्यांनी केले श्री निधी द्या अशी मागणी आबासाहेब थोरात यांनी केली त्यावेळी पडळकर साहेब म्हणाले ब दर्जाचं पर्यटन तीर्थक्षेत्र आराखड्यात समावेश करू पंधरा दिवसात प्रस्ताव दाखल करा मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पाठपुरावा करतो ब दर्जा मिळाला की पाच कोटी निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध होतो त्या माध्यमातून राहिलेला विकास करा असे आवाहन आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी केले यावेळी आभार अजितसिंह पाटील यांनी मानले प्रतिनिधी राजू पाळेकर